मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर सहाशे पन्नास रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी सात ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून नागरिकांचे गहाळ वा चोरी झालेले दोन लाख रुपये किमतीचे एकूण अकरा मोबाईल हस्तगत करून मूळ तक्रारदारांना परत करण्यात म्हसवड पोलिसांना यश आलंय. म्हसवड पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे कौतुक होत आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी म्हसवड पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस अंमलदारांचे पथक तयार करून त्यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी C E I R portal आणि इतर तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेल्या मोबाईलबाबतची माहिती प्राप्त करून चिकाटीने सदरची मोहीम राबवली. त्यामुळे एवढ्या प्रमाणात आणि मोठ्या रकमेचे मोबाईल हस्तगत करण्यात त्यांना यश आले. सोमवार एक जुलै रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या हस्ते मूळ तक्रारदारांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले. सदरची कारवाई माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती अश्विनी शेंडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी उपविभाग, सायबर पोलीस ठाण्याचे माननीय श्री बापूसाहेब सांडभोर, पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे आणि अंमलदार अमर नारनवर, विनोद सपकाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी आणि सायबर पोलीस ठाण्याचे अंमलदार महेश पवार यांनी केली असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक सातारा तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.